निपाणी शहरात बस प्रवाशांच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर, पोलीस कर्मचाऱ्यांअभावी चोरट्यांना आयती संधी. बेळगावनंतर निपाणी शहर मोठे म्हणून ओळखले जाते. त्यामुळे हल्ली बसस्थानकात मोजक्याच बसेस आणि प्रवाशांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. येथील मुख्य बसस्थानक भल्या सकाळपासून रात्रीपर्यंत गजबजलेलं दिसत आहे. दुसरे म्हणजे बसमध्ये जागा मिळावी म्हणून प्रवासी, महाविद्यालयीन विद्यार्थी, शालेय विद्यार्थी धावपळ करताना दिसतात. यातच चोरटे आपली संधी साधून घेतात. बसस्थानकात पोलीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती नसल्याने प्रवाशांची सुरक्षा ऐरणीवर आली आहे.
बसमध्ये जागा मिळवण्यासाठी कोणी बसच्या खिडकीला लोंबकळून आतमध्ये रुमाल, टोपी, बॅग फेकतात, तर कोणी पिशवी ठेवून सीट आरक्षित करतात. यातच चोरटे आपली संधी साधून घेत असतात. येथे दोन पोलीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती आहे, मात्र ते फक्त अधूनमधून कर्तव्य बजावतात. त्यामुळे चोरट्यांवरही त्यांचा वचक राहिला नाही. स्थानकात पोलीस चौकी तर नाहीच, परिणामी प्रवाशांच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर बनलाय. अनेक प्रवासी चढाओढ करताना दिसून येतात. या ठिकाणी शासनाने नेमलेल्या होमगार्डच्या हातात हँडीकॅम कॅमेरा दिसून येतो, मात्र नावालाच. या गंभीर प्रश्नाकडे संबंधित अधिकारी लक्ष देतील का, असा सवाल नागरिकातून होतोय. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.